सर्वात पहिला मुद्दा आमचा जो होता तो होता मेंटल स्ट्रेस, मेंटल टॉर्चर आणि मेंटल हॅरॅसमेंटचा. सडक से उठ के आए क्या तुम लोग, इतना भी नहीं आता क्या? रेसिडेंट आहे, चुका होतात थोड्याफार, त्याच्यावर खूप मोठा हे करून तासोन तास त्याच्यावर रागवतात आतमध्ये रेसिडेंटला बोलून.
सब चीज़ों का ब्लेम रेसिडेंट्स पे डालना, बाकी फैकल्टीज़ पे डालना, जबकि हमारे हाथ में कोई डिसीजन मेकिंग का पावर नहीं है।
ते पण हे जे डॉक्टर महेंद्र कुरा जे पण करत आहेत ते थांबलं पाहिजे एक प्रकारे तर, कारण सध्याला मेंटल हेल्थ हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि सर्वांची मेंटल हेल्थ सारखी असते याच्याबद्दल काय हे नाही आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. मी आता सध्या आहे भायखळ्यातल्या जे जे रुग्णालयामध्ये. त्वचा विभागातले हे सगळे निवासी डॉक्टर आहेत आणि यांचा मूक निषेध आहे आणि यामागची नेमकी कारणं काय आहेत आणि त्यांच्यावरती हा मूक निषेध करण्याची वेळ का आलेली आहे हे जाणून घेणार आहोत. काय याच्या मागची कारणं आहेत आणि कशासाठी हा मूक निषेध आहे?
आम्ही जे जे हॉस्पिटलच्या डर्मॅटॉलॉजी विभागातले सर्व रेसिडेंट डॉक्टर्स आहे. आमचे जे एच ओ डी आहे डॉक्टर महेंद्र कुरा, त्यांच्या अगेन्स्ट आम्ही हे मास लीवचं एक आणि सायलेंट प्रोटेस्टचं एक आंदोलन इथे चालू केलं आहे. सर्वात पहिला मुद्दा आमचा जो होता तो होता मेंटल स्ट्रेस, मेंटल टॉर्चर आणि मेंटल हॅरॅसमेंटचा. डॉक्टर कुरा या डिपार्टमेंटमध्ये, जे प्रत्येक डिपार्टमेंट जे जे हॉस्पिटलमध्ये एक फॅमिलीसारखं आहे, पण डॉक्टर कुरांनी एक कन्सन्ट्रेशन कॅम्प बनवून ठेवलं आहे यांच्या डिपार्टमेंटला. डॉक्टर कुरांनी इथे तानाशाही चालू केली आहे. डॉक्टर कुरा जेव्हा पण आम्ही रेसिडेंट डॉक्टर्स त्या केबिनमध्ये जातो, त्या केबिनमध्ये असे त्या केबिनच्या बाहेर जेव्हा बसतात रेसिडेंट, तेव्हापासून त्यांच्या हृदयाची अशी धडधड धडधड व्हायला चालू होते की आज कोणत्या विषयावर रागवतील, कोणत्या ना कोणती चूक काढायची रेसिडेंटची. कोणत्याही काही कारणाने रेसिडेंट त्यांच्या केबिनमध्ये गेला की कोणत्या ना कोणत्या टॉपिकमधून ते चूक काढतात आणि त्या चुकीवर ते रेसिडेंटला खूप गंद्या शब्दात, आवाज खूप जास्त जोरात ओरडून ओरडून रेसिडेंटला रागवतात. आणि त्याच्यानंतर रेसिडेंट आहे, डॉक्टर्स आहे, एम बी बी एस करून आलो आहे, त्याच्यावर पण ते कमेंट्स करतात की तुम्ही तुमची एम बी बी एस कुठून केली, सडक सडक से उठ के आए क्या तुम लोग, इतना भी नहीं आता क्या? रेसिडेंट आहे, चुका होतात थोड्याफार, त्याच्यावर खूप मोठा हे करून तासोन तास त्याच्यावर रागवतात आतमध्ये रेसिडेंटला बोलून. त्याच्यामुळे रेसिडेंटचं जे मानसिक आरोग्य आहे ते तसंही खूप जास्त खालावलेलं असते. आणि या माहोलमध्ये अजून जास्त चुका आमच्याकडून होतात की काय बोला आम्हाला समजत नाही. इवन आपलं जे व्याकरण असते त्याच्यावर ते रागवतात, ये बोल दिया, कैसे बोल दिया, अशा छोट्या छोट्या गोष्टीवर ते एकदम जोरात एकदम जोरात आणि एकदम अशा भीतीदायक वातावरणात रेसिडेंटला ठेवतात. आणि त्यामुळे त्यांचं आहे की ते नेहमी बोलतात, रेसिडेंट को मैं पकड के रखता हूँ, तर हीच मेंटॅलिटी ठेवून ते रेसिडेंटशी वागतात. आमचा दुसरा मुद्दा होता पेशंट केअरचा आणि पेशंट ट्रीटमेंटचा. काय होते की इथे जे जे हॉस्पिटलमध्ये भरपूर पेशंट येतात, पेरिफेरीमधून पेशंट येतात, त्यांना बेस्ट ट्रीटमेंट द्यायचा आम्ही सर्व प्रयत्न करतो, पण डॉक्टर कुरा मनमानी पद्धतीने ट्रीटमेंट देतात. जे असते ॲक्च्युली एक मेडिकल टीम असते, प्रत्येक डिपार्टमेंटमधले असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर आणि प्रोफेसर, एच ओ डी आणि रेसिडेंट मिळून पेशंट ट्रीटमेंट करतात. पण डॉक्टर कुरांचं आहे की हे माझे पेशंट आहे, मी यांना ट्रीटमेंट करणार, ट्रीटमेंट काय करायची मी डिसाईड करणार. मी जर ते नसले तर त्यांना फोन करून विचारावं लागतं की काय करावं, आणि जर फोन वगैरे नाही कनेक्ट झाला तर सरांच्या यायपर्यंत वेट करावं लागतं की या पेशंटची ट्रीटमेंट पुढची काय करायची. एखाद्या आता बाकी जे आमचे विभागात सिनियर प्रोफेसर्स आहे ते पण डर्मॅटॉलॉजीमध्ये दहा वर्ष वीस वर्षापासून आहेत, तर त्यांनी जर एखादी काही ट्रीटमेंट त्यांच्या साईडने ॲड केली तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जेव्हा कुरा सर वापस डिपार्टमेंटला येतात, हातातला पेपर ते फेकून देतात आणि म्हणतात ये किसने स्टार्ट किया, जिसने स्टार्ट किया उससे जाके पूछ. तर इथे आपण एक टीम म्हणून आलो आहे, एक फॅमिली म्हणून राहायचं आहे. तर असा ॲटिट्यूड एखाद्या एच ओ डीचा असेल तर त्याचा रेसिडेंट डॉक्टरवर फरक तर पडणारच. सोबत सर्वात इम्पॉर्टंट पेशंट केअर खूप जास्त हॅम्पर होते. जे पेशंट इथे दूर दूर येतात त्यांना योग्य ती ट्रीटमेंट भेटत नाही, त्यामुळे भरपूर पेशंटच्या डेथ पण झाल्या आहे. ते आम्ही आमच्या लेटरमध्ये त्यांचे एम आर डी नंबर वगैरे बाकी डिटेल्स आम्ही डिस्क्लोज नाही करू शकत, ते आम्ही कमिटीला आणि जे जे ॲडमिनिस्ट्रेशनला त्याच्या डिटेल्स दिल्या आहे आणि त्याच्यासाठी एक डेथ ऑडिटची डिमांड आम्ही जे जे ॲडमिनिस्ट्रेशनला आणि कमिटीलासुद्धा केली आहे.
महिला डॉक्टर तुम्ही आहात आणि तुमचा अ, एकूणच हा सगळा अनुभव कसा, तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे?
देखिए, एज अ फीमेल डॉक्टर ऐसा नहीं है कि आप फीमेल है या कहीं और बाहर से तो आपके लिए अ, आपके अगेंस्ट बिहेवियर कुछ अलग है, वैसा नहीं है। जो भी टॉक्सिसिटी है उसका बिहेवियर सभी के लिए सेम रहता है। जो मेंटल टॉर्चर यहाँ पे हो रहा है ये नोन है। आप यहाँ पे किसी भी डिपार्टमेंट से भी किसी एक रेसिडेंट को पकड़ के पूछ लो, ये चीज़ सभी को पता है, इवन जे जे के बाहर भी लोगों को पता है। बट ये कई सालों से इस चीज़ को नॉर्मलाइज़ किया गया है कि ये हर डिपार्टमेंट में होता है, ये ऑक्यूपेशन पे नहीं हर ऑक्यूपेशन पे होता है, ये कह के इस चीज़ को नॉर्मलाइज़ किया गया है, which is very wrong. But अगर हम मेंटल स्ट्रेस को, अगर टॉर्चर को, अगर आप टॉक्सिसिटी को साइड में भी रख दे, what's not acceptable is patient का मिसमैनेजमेंट। पेशेंट के मिसमैनेजमेंट की वजह से जो भी अनटुवर्ड्स इवेंट्स होते हैं वो सब चीज़ों का ब्लेम रेसिडेंट्स पे डालना, बाकी फैकल्टीज़ पे डालना, जबकि हमारे हाथ में कोई डिसीजन मेकिंग का पावर नहीं है, ना बाकी फैकल्टीज़ के साथ में है। उसके बावजूद भी उसके डिसीजन की वजह से पेशेंट के साथ में जो भी गलत होता है उस सब का ब्लेम शिफ्टिंग हमारे ऊपर, फैकल्टी के ऊपर करना गलत होता है। That's why हम
तुमचा हा मूक अ, निषेध आहे, तर या संदर्भात अ, रुग्णांची जी सेवा आहे ती कुठेतरी थांबते का किंवा अ, रुग्णांची हेळसांड होतीये का?
अगदी थोडाफार तरी रुग्णांच्या याच्यावर फरक पडत आहे, कारण याच्यासाठी पूर्ण जबाबदार डॉक्टर महेंद्र कुराच आहेत. तरी पण आम फक्त आम्ही रेसिडेंटच याच्यासाठी बसलेलो आहेत. बाकी associate professor, assistant professor, senior resident सगळे पेशंटची जबाबदारी वगैरे घेत आहेत. पण तरी पण हे जे डॉक्टर महेंद्र कुरा जे पण करत आहेत ते थांबलं पाहिजे एक प्रकारे तर, कारण सध्याला मेंटल हेल्थ हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि सर्वांची मेंटल हेल्थ सारखी असते याच्याबद्दल काय हे नाही आहे. आणि सध्याला सुसाईडचे प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. तर हे असं आमच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा जे जेमध्ये बाकी कुठे घडू नये याच्यासाठी आम्ही पहिल्यांदाच हे करत आहेत. कारण इथे पूर्ण खूप जास्त प्रमाणात मेंटल छळ केला जातो. आम्ही बघतो जेव्हा पण जातो दरवेळेस आम्हाला अँझायटी, पाल्पेशन, पूर्ण डिप्रेशनमध्ये काही काही आम्ही पाहिलेले आहेत की रेसिडेंट्स आहेत जे की सायकॅट्रिक मेडिकेशन पण घेत आहेत आमच्या डिपार्टमेंटमधले, पण जे की आपण बाहेर डायरेक्टली बोलू शकत नाहीत प्रत्येक ठिकाणी. पण याने काही अफेक्ट नाही झालं पाहिजे कुणाच्या याच्यावर, याच्यासाठी आम्ही हे करत आहेत. तरी आमची मागणी एकच आहे की डॉक्टर महेंद्र कुरा यांना जे जेच्या बाहेर लवकरात लवकर काढण्यात यावं. तोपर्यंत आम्ही हा मोर्चा कंटिन्यू ठेवू.
डॉक्टर अ, सगळे असतातच, मतलब सब टीम एक साथ काम करती है, तो जो आपको जो सुविधाएं मिलनी चाहिए हॉस्पिटल के अंदर वो आपको मिलती है क्या प्रॉपर?
देखो, जो भी सिर्फ ये सिर्फ एक ही jj hospital से नहीं है, मैं पूरा भारत देश के बारे में बात कर रहा हूँ कि महेंद्र डॉक्टर महेंद्र अमकुरा जैसे लोग सब जगह है, जो इनके नीचे जो काम करते रहते हैं ना, मतलब जो भी मतलब सिस्टम चलने के लिए रेजिडेंट चाहिए, प्रोफेसर चाहिए, लेक्चरर चाहिए, सीनियर सब लोग चाहिए, सब मिलकर काम किया अच्छा हो जाए डिपार्टमेंट. जो महेंद्र कुरा जैसे लोग जो रहता है, जो नीचे वाले लोगों को सप्रेस करने के लिए कोशिश करते हैं, मतलब उनको कुछ पावर उनके पास ही रख लेता है, ताकि इनको पावर दिखाने के लिए अच्छा लगता है कि जो किसी को अथॉरिटी नहीं देते, इनको गालियाँ दे दो वाली दो, ताकि वो मानसिक मानसिक थोड़ा ऐसा रहता है कि वो सप्रेस डिप्रेस हो जाता है, डिपार्टमेंट आने के लिए उनको अच्छा नहीं लगता, जो भी अच्छा नहीं लगता. तो इसका फैमिली वाला फीलिंग नहीं आता कभी. ऐसा ऐसा जाता है कि मेरे डिपार्टमेंट क्यों जा रहा हूँ, ऐसा सिचुएशन होता है, पेशेंट के मैं क्यों देख रहा हूँ, मेरे को क्या हो रहा है, मैं क्यों आया इधर, ऐसा ऐसा सोच आता है सबको. हम हमारा रेजिडेंट का ठीक है, हम लोग तो ऐसे वो कुछ कर रहे हैं, लेकिन assistant professor, lecturer, senior resident, बाकी डिपार्टमेंट का लेक्चरर का ऑर्डर्स, सबको सबको ऐसे ही होता है. किसी का ऑर्डर फॉलो नहीं होता है, किसी को भी गाली देना मतलब लेना पड़ता है सभी को, मतलब कुछ सीनियरिटी नहीं है, कुछ जूनियरिटी कुछ भी नहीं है, सभी एक ही है. पावर इनके पास रहना चाहिए, सब उनका जो इच्छा है, उनका जो इच्छा रहता है, पेशेंट का ट्रीटमेंट भी इच्छा उसके हिसाब से जाना चाहिए. हमारा इच्छा भी नहीं है, जो जो वो सब बोलेंगे सब वही करना है. जो फैमिली वाला फीलिंग तो नहीं आते हमें हमको इधर.
हा मूकनिषेध तुम्ही करताय, तर हा पुढची भूमिका काय असणार आहे आणि हा किती दिवस करणार आहात?
हा मूकनिषेध आणि मास लीव तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत डॉक्टर महेंद्र कुरांना जे जे हॉस्पिटलमधून काढण्यात येत नाही या इथून डर्मॅटॉलॉजी डिपार्टमेंटमधून त्यांना काढण्यात येत नाही. जर आमच्या मागण्या येत्या तीन चार दिवसात पण जर मान्य नाही झाल्या तर आम्ही जे जे मार्डला अप्रोच करू आणि जे जे मार्डला रिक्वेस्ट करू की पूर्ण जे जे त्याच्यानंतर स्ट्राईकवर जाण्याचा डिसिजन घेऊ शकते. आम्ही आंदोलन अजून तीव्र करू.
त्वचा विभागातले जे एच ओ डी आहेत, विभाग प्रमुख आहेत, त्यांच्या विरोधात या निवासी डॉक्टरांचे जो काही त्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा मूकनिषेध असाच सुरू ठेवण्याचा जो निर्णय आहे तो इथल्या निवासी डॉक्टरांनी घेतलेला आहे. निधी पेडणेकर, lokmatmumbai, Byculla.